आज बोलूया फुफ्फुसाच्या आरोग्यामध्ये काय सुधारणा आपण करू शकतो ज्याच्याने फुफ्फुसाची आरोग्य, लंग हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकतो. पहिली tip, first tip, avoid bad habits. जे वाईट सवय आहे ना, स्मोकिंग, अल्कोहोल इंटेक, तंबाखूची सेवन करणं, ह्या जे अंमल आहेत ह्या गोष्टी पूर्णपणे बंद करणे is one main tip to improve lung health. Second is to improve physical health, म्हणजे आपली फिजिकल जी कॅपॅसिटी आहे, स्टॅमिना आहे, ते इम्प्रूव्ह करण्यासाठी रोज काहीतरी व्यायाम करणे, एक्सरसाइज करणे हा सेकंड रेकमेंडेशन आहे. त्याच्यामध्ये मिनिमम फॉर्टी फाय मिनिट्स आपण काही ना काही व्यायाम करणं आवश्यक आहे. सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, रनिंग असेल, वॉकिंग असेल, काहीतरी एक स्पोर्ट्स दिवसभरात फॉर्टी फाय मिनिट्स करणं आवश्यक आहे.